श्री गुरुदेव दत्त. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय करा. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम नंबर एक, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून की काळजी घेणे गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णुवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. म मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवण, कठोर बोलणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दरिद्राचे लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवू नये, कारण त्यावर आपली पा पावले पडणे योग्य नाही. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचे आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्यास वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे.
घरामध्ये तुटलेले वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असा बारा केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेली कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीही प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसा रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावी. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष अष्टलक्ष्मी या आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू आपले आसन सोडत सोडत कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनास असल्या असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करतात, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहत नाही. या सर्व उपायाने बरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचे बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. ज्या घरात धन्य धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकलेले जात नाही. प पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो. या यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्य जी व्यक्ती सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी झोपते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शे शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्तूमध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरात भगवान शंकराची पूजा होते आणि देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतर वास करते. जी जी स्त्री नियमितपणे गोग्रास गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. श्री लक्ष्मीची आठ रूपे लक्ष्मीची आठ रूपे असल्याचे सांगितले जाते. ही आठ रूपे पुढीलप्रमाणे आहेत. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी, राजलक्ष्मी. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार <clears throat> वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जाप करावा. दुकानात, ऑफिसमध्ये गाईचे गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होते. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामा कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू तांदळा दळा दळावयास नेण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरावे. धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एक लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्र बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा. त्या योगी व्यवसायामध्ये लाभ होतील. ओम ह्री श्री क्री श्री क्री नली श्री लीम मग मृह धन पुर्य चन्ने दुर्यो दुरोपे स्वाहा. गल्यामध्ये ग गल्ल्यामध्ये तिजोरीमध्ये कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षदा ठेवावीत. लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. लक्ष्मी व केसरयुक्त यांना संबंध आहे. शास्त्र वाचनाप्रमाणे के केरसुनी व झाडू पाय लागणे लक्ष्मीचा अपमान होते. केरसुनी हे घरातील कचरा साफ करते व कचरा हा दरिद्रतेचे प्रतीक आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता नांदते, वास करते, सुखशांती व घरात करते असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते. दरिद्रता देवता जवळ येते. अशा प्रकारे राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कोणाची दृष्ट पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कोणाच कोणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचे अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झ झटकू वा जाळू नये. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यासाठी काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावर वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल, घरी पैसा धन सर्व संपदा हे काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पडतो प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमाचे पालन केल्यास तुमच्या परिवारात घरात लक्ष्मी लक्ष्मी निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी सम समजून घ्या की कोणी गोष्ट कुठे ठेवावी ही सांगणाऱ्या काही उपयुक्त टिप्स. पश्चिमेला पाय पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोन्यात असावे. Kitchen main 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 switch, electrics board, T V सर्व आग्नेय कोनातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनात ठेवावे. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. फरशी का काळीही नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे.